Maharashtra Kranti news, आवाज सर्वसामान्यांचा.
राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर कोंडाईबारी घाटाच्या पायथ्याशी दिनांक सहा ऑक्टोबर रोजी रविवारी सकाळी आठ वाजेच्या सुमारास दहिवेलहून विसरवाडीच्या दिशेनं जाणारा ट्रक क्रमांक एपी एकतीस पी जी झिरो आठ एकोणसत्तर या वाहनानं शंभरहून अधिक मेंढ्यांना चिरडल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेमुळे परिसरात मोठी खळबळ माजली असून मेंढपाळांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. मेंढीचे पालक लखा गोविंद गोईकर, बाळू सोमा गोईकर, दगडू गोईकर राहणार विजापूर, तालुका साक्री, जिल्हा धुळे हे सातशे मेंढ्यांचा कळप घेऊन विसरवाडीच्या दिशेनं गुजरात राज्यात जात असताना मागून येणाऱ्या आंध्र प्रदेश राज्यातील गुजरातकडे जात असताना ट्रक चालक रमेश दुंगला राजू या ट्रक चालकानं त्यांच्या ताब्यातील ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने महामार्गावर अक्षरशः रस्त्यावरील मेंढ्यांना चिरडले. या कळपामध्ये काही मेंढ्या या गर्भवती असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. घटनास्थळावरून पोलिसांनी ट्रक चालकास ताब्यात घेतलंय. यावेळी आपल्या घरातील सदस्यांप्रमाणे त्यांचं पालनपोषण करणाऱ्या मेंढ्यांचा दुर्दैवी मृत्यू मेंढ झाल्यानं मेंढपाळांनी आक्रोश व्यक्त केला. हा अपघात एवढा भीषण होता की घटनास्थळी मेंढ्यांच्या रक्तामांसाचा अक्षरशः सडा पडलेला होता. संपूर्ण रस्त्यात मेंढ्यांच्या मृतावस्थेत पडलेल्या होत्या. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा तपास सुरू केला. ट्रक चालकाच्या निष्काळजीपणामुळे मेंढ्या चिरडल्या गेल्याचा आरोप करत मेंढपाळानं आरोपी ट्रक चालकावर कठोर कारवाई करत नुकसान भरपाईची मागणी केली आहे. या अपघातानंतर महामार्गावर तब्बल शंभर ते दीडशे मीटरपर्यंत मेंढ्यांचे मृतदेह पडले होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
आम्ही गुजरातला जात होतो या रस्त्याने हवेने आणि मेंढपा मेंढाचा व्यवसाय आमचा. तर अचानक मागून ट्रक आली आणि साईडला चालत होते सगळं. आ ट्रकवाल्याने अचानक वरून घालून दिली की आमचे एवढं मोठं नुकसान झाले, याला जबाबदारी कोण आहे? ट्रकवाल्याला कोण जबाबदारी नाही. आम्ही मेंढपाळ पोटासाठी गुजरात जात दुसऱ्या परत आम्ही महाराष्ट्राचे आणि आमचं गाव विजापूर आहे. इथून आम्ही गुजरातला जात असतो दरवर्षी, दररोज सालाबादाप्रमाणे रोज जातो आणि आमचं परपंच ह्या मेंढ्यावर आहे आणि आमचं सगळं निवारण मेंढ्यावर चालतं.
हे कसं काय झालं का काय सांगू शकणार?
हे ट्रकवाला अचानक वरून आम्ही येतो जात होतो पायी पायी इकडनं,
हां, बरोबर. आणि किती मेंढ्या असतील काय?
तरी साधारण शंभर मेंढ्या मरून गेल्या आहेत.
शंभर.
मग आता हे सरकार सरकारने जबाबदारी घ्यावं आणि आम्हाला काय तर त्यांचं भरपाई पाहिजे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.